श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तो तेवीस नोव्हेंबर वार शनिवार या दिवशी आहे कालभैरव जयंती, म्हणजेच या दिवशी त्यांचा जन्म झाला होता. तर काल भैरवांची जयंती कशी साजरी करावी, त्याचबरोबर या दिवशी कुठल्या सेवा कराव्यात, नैवेद्य काय दाखवावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. कार्तिक महिन्यातील कालाष्टमीला कालभैरव जयंती म्हणून साजरी करतात. कालभैरव हे देव भूत, बाधा, पिशाच, वाईट शक्ती यांना सळो की पळो करणारे असे हे देव आहेत. ते कडक शिस्तीचे देव आहेत, न्यायप्रिय तितकेच आहेत. एखादी व्यक्ती तुमच्याही घरात असेल बघा, एखादी व्यक्ती असेल किंवा एखादं मूल असेल, प्रचंड हट्टी की जसं की बघा एखादा फोन पाहिजे तर पाहिजेच आहे, गाडी मला पाहिजे तर पाहिजेच, अशी कुठलीही वस्तू त्याला, त्या मुलाला किंवा त्या व्यक्तीला ती हवीच असते, त्याला पाहिजेच असते. नाहीतर अगदी घरात बघा ती मुलं असो ती व्यक्ती असे घरात अगदी तोडफोड करतील. अशी मुलं खूप घरात आहेत बघा, की ती मुलं अगदी आईवडिलांचं अजिबात ऐकत नाही, त्यांना नको नको करून सोडलेलं आहे. अशी अनेक घरामध्ये अशी मुलं आहेत. आई वडील त्यांना पुन्हा पुन्हा एक संधी देत असतात, एकदा चुकला, दोनदा चुकला, पण जर जी मुलं वारंवार पुन्हा पुन्हा तीच चूक करतात आणि ती चुका करून आई वडिलांच्या गैरफायदा घेत असतात ना, त्यांना खरं सांगते, त्यांना कालभैरवाची खूप गरज आहे. त्यांनी कालभैरवांची सेवा आवर्जून करावी. तुमच्या घरात देखील अशी हट्टी स्वभाव हा फार बघा, हट्टी स्वभाव असणं हा फार वेगळा असतो. हट्टी स्वभाव म्हणजे काय की त्यांना समजून सांगितलं ना तर ते ऐकतात. पण अशीही काही मुलं आहेत की त्यांना त्यांच्या मनासारखंच करायचं असतं, नाहीतर घरात आदळआपट करणं, तोडफोड करणं, शिव्यागाळ करणं, अगदी आई वडिलांना मारायलाही कमी करत नाहीत बघा, करणार नाही, अशीही मुलं आहेत. तर त्यांच्या मनाप्रमाणे झालं नाही ना तर अगदी ते बघा काहीही करतात आणि वरती लोक म्हणतात की आई वडिलांनी त्यांना चांगले संस्कार लावले नाहीत. पण असं कुठेच नाही. आई वडील मुलांना वाईट वळण लावत नाही, वाईट संस्कार कुठलेच आई वडील मुलांना लावत नसतात. तर अशी मुलं किंवा अशा व्यक्ती तुमच्याही घरात असतील ना तर नक्कीच कालभैरवांची सेवा करा.
तर कालभैरवांची जयंती कशी साजरी करावी? बघा, प्रत्येक गावात प्रत्येक बघा कालभैरवांचं मंदिर असेलच, नसेल तर त्यांनी अगदी घरातच सेवा केली तरी चालतं. बघा, कालभैरव म्हणून श कालभैरव म्हणून शंकरांचाच एक हा अवतार आहे. ज्यांच्या घराच्या जवळपास कालभैरवांचं मंदिर असेल तर त्यांनी तिथे जाऊन सेवा केली तर अवश्य करावी. तिथे जाऊन सेवा करावी तर सेवा काय करायची आहे ते बघा. येत्या तेवीस नोव्हेंबरला शनिवारी कालभैरवांची जयंती आहे आणि त्यांचा जन्म या दिवशी बारा वाजता झालेला आहे. तर त्या दिवशी चार नंतर तुम्ही कालभैरवांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना त्यांचा मान सन्मान जो आहे तो करण्यासाठी एक नारळ, थोडी खडी साखर, हार किंवा फुलं घेऊन जायचे आहेत. त्यांच्या चरणाशी ठेवायचं आहे. त्यानंतर नैवेद्य म्हणून काय दाखवावा तर बघा, नैवेद्य म्हणून त्यांना वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत, बा बाजरीची भाकरी, कांदा, त्यावर लिंबाची एक फोड हा नैवेद्य म्हणून त्यांना अतिशय प्रिय आहे. प्रत्येक घराघरातून हा नैवेद्य नक्कीच अर्पण करावा. कालभैरवांचा हा आवडीचा नैवेद्य आहे. मंदिरात जाऊन नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम, पण मंदिर नसेल तर अगदी घरातच संध्याकाळी बघा तुम्ही संध्याकाळी बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी, त्यानंतर कांदा आणि लिंबाची फोड ठेवून आवर्जून त्यांचा न त्यांना नैवेद्य अर्पण करावा. पण ज्यांच्या ज जवळपास जर तुमच्या कालभैरवांचं मंदिर असेल ना तर त्यांनी तिथे जाऊन हा नैवेद्य आवर्जून दाखवा. त्याच ब बघा मंदिरात बसून कालभैरवाष्टकमची पठण जे आहे ते देखील तुम्हाला करायचं आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे कालभैरवाष्टकम. तुमच्या घरात बघा बाधा असेल, काही वाईट शक्ती असेल, पिशाच्च बाधा असेल, करणी केलेली असेल, घरात कटकटी आहेत, भांडणं आहेत, घरात नकारात्मकता आहे, खूप अशा गोष्टी घरात होत असतात. घरात बघा नकारात्मकता असते, मुलं हट्टी, तापट, आई वडिलांचं ऐकत नाही, मुलाचं आईशी जमत नाही, मुलाचं वडिलांशी नाही, आय परत वडिलांचं मुलाशी जमत नाही, असं अनेक घरामध्ये असतं. अशा वेळी तुमच्या घरात कालभैरवांची सेवा अगदी दररोज संध्याकाळी तिन्ही सांजेला कालभैरवाष्टकम पठण करा. मंदिरात जाऊन कालभैरवाष्टक जयंतीच्या दिवशी तुम्हाला अकरा वेळा कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे. बघा, ते कालभैरवाष्टक खूप सा छान असं आहे. ओम देवराज सेवमान पावनाग्री पंकजम व्यालयज्ञसूत्रमिंदुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृंदवंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. त्याची त बघा चाल देखील खूप सु म्हणजे खूप सुरेल आहे. सुंदर असं हे कालभैरवाष्टक आहे. हे का कालभैरवाष्टक तुम्हाला या कालभैरव जयंतीच्या दिवशी मंदिरात अकरा वेळा पठण करायचंच आहे. त्याचबरोबर बघा घरातही तुम्ही अकरा वेळा कालभैरव पठण कराच. किमान कालभैरव जयंतीच्या दिवशी तरी घरात अकरा वेळा कालभैरवाष्टकम पठण झालंच पाहिजे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, जोपर्यंत घरातील वाईट बाधा, कटकटी, काही दोष असतील तर त्या जोपर्यंत घरातून बाहेर जात नाही ना तोपर्यंत माता लक्ष्मी घरात कधीही प्रवेश करत नाही. म्हणून कालभैरवांची सेवा ही आवर्जून करा. त्याचबरोबर कालभैरवाष्टक बघा, कालभैरवाष्टकम मुलांनीही पठण करायला हवं. त्यांनाही त्याचं महत्त्व पटवून द्या. त्यांना देखील कार कालभैरवाष्टकम म्हणायला शिकवा. बघा सुरुवातीला नाही आलं तुम्ही यूट्यूबला लावा, ते श्रवण करा. परंतु बघा प्रत्येक घरातील किमान एका तरी व्यक्तीने रोज कालभैरवाष्टकम पठण करा. घरातील इतरांनी बघा इतरांनीही त्याचं महत्त्व सांगा, त्यांना पटवून द्या. विशेष करून मुलांना सांगा, त्याचं महत्त्व त्या सांगा. अशा पद्धतीने रोज घरात जर कालभैरवाष्टकम पठण झालं ना तर त्या घरात कधीही दोष लागणार नाही, नकारात्मकता राहणार नाही. तर बघा तुम्ही यूट्यूबला लावून देखील कालभैरवाष्टकम श्रवण करू शकता. आपल्या स्वामी कृपा चॅनलवर देखील स कालभैरवाष्टकम आहे, तुम्ही ते लावू शकता. परंतु श्रवण केलं ना तरी चालणार आहे, पण त्यापेक्षा पठण केलं तर त्याचं अनुभव हा तुम्हाला बघा लवकरच दिसून येईल. कालभैरवाष्टकम ही कालभैरवांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि ही आपल्या सगळ्यांकडून झालीच पाहिजे. बघा झालीच पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला तेवीस नोव्हेंबरला कालभैरव जयंती आहे आणि त्या दिवशी कालभैरवांची असा जयंती साजरी करायची आहे. तर ब झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.